नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण एस टी महामंडळमध्ये सतरा हजार चारशे पन्नास पदांची भरतीसाठी या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. तर ह्या भरतीबाबतची माहिती आपण पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, एस टीमध्ये मेगा भरती तब्बल सतरा हजार चारशे पन्नास चालक आणि सहाय्यक भरणार. म्हणजे लक्षात ठेवा, चालक आणि सहाय्यक दोन पदे भरल्या जाणार आहे आणि तुम्हाला पगार यासाठी मिळणार आहे तीस हजार रुपये महिना. तर बघा, ही भरती प्रक्रिया कशा प्रकारची असणार आहे. तर यामध्ये बघा, राज्यातील तरुणांना नोकरी सुवर्ण संधी चालून आली आहे. एस टीतील सतरा हजार जागांसाठी भरती उमेदवारांना एस टीकडून प्रशिक्षण देखील दिले जाणार आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी प्रशिक्षण पण दिले जाणार आहे, ज्यांची निवड होणार आहे असे विद्यार्थी. तर बघा, भविष्यात येणाऱ्या आठ हजार नवीन बसेससाठी मनुष्यबळाची अत्यंत आवश्यकता असल्याने कंत्राटी पद्धतीने सतरा हजार चारशे पन्नास चालक व सहाय्यक, लक्षात ठेवायचं, हे दोनच पदे या ठिकाणी भरल्या जाणार आहे. कंत्राटी पद्धतीने पदासाठी भरती राबविण्यात येणार असून येत्या दोन ऑक्टोबरला त्याची निविदा प्रक्रिया सुरू होईल. लक्षात ठेवायचं, निविदा प्रक्रियेला दोन ऑक्टोबरला सुरुवात होणार आहे, अशी माहिती परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. या भरती प्रक्रियेच्या माध्यमातून राज्यातील हजारो बेरोजगार तरुण तरुणींना रोजगार उपलब्ध असून तीस हजार रुपये इतके किमान वेतन त्यांना मिळणार आहे. त्यामुळे या संधीचा पुरेपूर फायदा होतकरू तरुण तरुणींनी घ्यावा. बससेवा सुरळीत ठेवण्यासाठी आवश्यक असलेले चालक व सहाय्यक मनुष्यबळ भाडेतत्वावर, लक्षात ठेवायचं, भाडेतत्वावर तीन वर्ष कालावधीसाठी घेण्याकरिता ई निविदा प्रक्रिया अवलंबण्यात येत आहे. लक्षात ठेवा, तुमची नियुक्ती फक्त या ठिकाणी तीन वर्षासाठी केल्या जाणार आहे आणि तुम्हाला चालक आणि सहाय्यक या पदासाठी तीस हजार रुपये मानधन एवढे दिल्या जाणार आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, दोन ऑक्टोबरपासून ई निविदा प्रक्रियेला सुरुवात होणार आहे, अंमलबजावणी होणार आहे. त्या त्यानंतरच या भरतीबाबतची अपडेट आपल्याला माहिती पडेल. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.